सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या होणाऱ्या बारा जूनच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता अधिराज आणि पाहुणीचं हे लग्न असते. भर मंडपामध्ये आता सगळेजण आता आलेले असतात आणि आता अधिराज आणि पाहुणीसुद्धा तयार होऊन आता छान अशा अवस्थेमध्ये आलेले असतात. आता सगळेजण लग्न एन्जॉय करीत असतात. तेवढ्यातच आता खूप मोठा धूर होतो आणि आता धूर पाहून शालिनी म्हणते की एवढा मोठा धूर कुठून आला आहे. तेव्हा आता पाहुणीची आई अधिराज अधिराज असं ती ओरडते. आता तिथून आता अधिराज आता गायब झालेला दिसतो. आता इकडे आता नित्याने आता एका गाडीमध्ये आता अधिराज हा नित्याच्या गाडीमध्ये मागच्या साईडला आपल्याला बेशुद्ध अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो आणि आता म्हणजेच आता नित्याने अधिराजला पळवून नेलेलं असते. आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नित्या आणि अधिराजचं लग्न हे पाहताना आपल्याला मिळणार आहे. आता या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.